सर, उद्या तुम्ही पत्रक वसई विरार शहर महानगरपालिकेच्या विरोधात उद्या एक दिवसीय आंदोलन करणार आहात, त्याबद्दल तुम्ही काय सांगा?
गेल्या दोन दिवसापासून समाज माध्यमांवरती पत्रकारांच्या नावाची एक यादी व्हायरल झालेली आहे. त्या यादीमध्ये थकबाकीदार पत्रकार असं त्या यादीमध्ये म्हटलेलं आहे. ही यादी जरी अधिकृत नसली तरी ती महापालिकेच्या आयुक्तांनी पाठवलेली यादी आहे. त्यामध्ये पत्रकारांच्या नावाचा उल्लेख आहे, त्यांच्या मालमत्तांचा उल्लेख आहे. विशेष म्हणजे ज्या मालमत्ता पत्रकारांच्या नावावरती नाहीत त्या मालमत्तांच्या नावावर दाखवण्यात आलेल्या आहेत. ज्यांनी थकबाकी भरलेली आहे त्यांची सुद्धा त्या यादीमध्ये समावेश केलेला आहे. मुळामध्ये अशी यादी काढण्याचा अधिकार आहे का? अशी यादी अधिकृत आहे का? कुठलीही खातरजमा करता खातरजमा न करता ही यादी काढलेली आहे. हा केवळ पत्रकारांचा पत्रकारांच्या पेशाचा अपमान झालेला आहे. पत्रकारांना विचारात न घेता ही यादी काढण्यात आलेली आहे. चौदा वर्षाच्या इतिहासामध्ये अशा प्रकारची कुठलीही यादी काढण्यात आलेली नव्हती. जर वसई सगळ्या प्रोफेशनचे लोक आहेत, वकील आहेत, डॉक्टर आहेत, त्यांची यादी का नाही काढली? महापालिकेचे कर्मचारी त्यांची यादी का नाही काढली? अशा प्रकारची यादी काढणं म्हणजे पत्रकारांवरती दबाव टाकण्याचा हा प्रकार आहे. त्याचा निषेध करण्यासाठी उद्या सगळे पत्रकार अकरा वाजता महापालिका मुख्यालयामध्ये धरणं आंदोलन करणार आहेत.
या धरणं आंदोलनानंतर तुमची मागणी काय असणार आहे?
आपल्या ही कुठल्या पत्रकारांची वैयक्तिक मागणी नाही, संपूर्ण पत्रकार समूहाची मागणी आहे की आयुक्तांनी ही यादी मागे घ्यावी आणि दिलगिरी व्यक्त करावी, जेणेकरून पत्रकारांचा आत्मसन्मान हा राखला गेला पाहिजे. कारण या या यादीमुळे पत्रकारांची समाजात बदनामी झालेली आहे. अनेकांचा असा गैरसमज झालेला आहे की पत्रकारांच्या अनेक मालमत्ता आहेत. मुळामध्ये पत्रकारांनी ही मालमत्ता स्वतःच्या कष्टाने कर्ज घेऊन काढलेली आहे, ती कुठल्याही सरकारी कोट्यातून घेतली नाही. त्यामुळे पालिकेने यादी करताना नागरिक म्हणून ती यादी प्रसिद्ध करायला पाहिजे होती. जर थकबाकी एक लाखाच्या वरती असेल तर दोन दोन हजार चार जर थकबाकी आहे तरी सुद्धा तुम्ही यादी प्रसिद्ध केली. आज यादी जरी पालिकेची अधिकृत ग्रुपवरती नसली तरी सगळ्या राजकीय पक्षांच्या ग्रुपवरती आहेत. लोक आज आम्हाला विचारणा करतात आहे, त्यांची बदनामी त्याचं कारण काय? कोणाच्या वडिलांच्या नावाने फ्लॅट आहे, कोणाच्या भावाच्या नावाने फ्लॅट आहे, त्यांचे नाव तुम्ही कसं काय टाकलं? पत्रकारांचे मोबाईल नंबर घेऊन तुम्ही यादी काढताय म्हणजे पत्रकारांच्या मोबाईल तुम्ही जासूसी करताय का? असाच प्रश्न यामुळे निर्माण होतोय.
एखादा पत्रकारांनी कोणाच्या घरपट्टी भरलेली त्याचं नाव सुद्धा त्याच्यामध्ये आलेलं, त्याच्याबद्दल काय?
मग ती खातरजमा महापालिकेने करायला पाहिजे होती की माझ्या मोबाईलने जर मी सामाजिक कार्य म्हणून माझ्या शेजारच्यांचं घर भरलं तर ती प्रॉपर्टी माझी कशी झाली? आमचे मित्र दिलीप डाबरे आहेत, त्यांनी त्यांच्या शेजारच्या पंच्याऐंशी वर्ष गृहस्थाची घरपट्टी भरली, मग तो फ्लॅट त्यांच्या नावावर कसा काय दाखवला गेला? आज समाजामध्ये असा मेसेज गेला की या सगळ्या प्रॉपर्टी पत्रकारांच्या आहेत. पत्रकारांनी एकी दाखवण्यासाठी उद्या सर्वांनी आपापसातले मतभेद विसरून एकत्र जमावे हे माझ्याकडून मी सगळ्यांना आवाहन करतो.
मी मी माझी घरपट्टी भरली आहे. ते आयुक्त आहेत, एक I S officer आहेत, आणखी वसई विरार महानगरपालिकेचे आयुक्त आहेत. असला कुठला जी आर आहे की ज्या माणसाने घरपट्टी भरली आहे त्याचं पण नाव तुम्ही ब- ब- जे व्हायरल करतात आहे, आणखी माझा ऍड्रेस आहे त्यामध्ये, आणखी माझा फोन नंबर आहे, तर कुठल्या शासनाचा जी जी आर आहे? आणखी ते I S officer असून असं बेजबाबदारीचं काम करतात, मग का- थोडे विचार केला पाहिजे त्यांनी.
सर, तुम्ही काय सांगाल?
वसई विरार महानगर पालिका पत्रकारों की बदनामी करने के लिए उनका नाम जारी किया है, जबकि जो डॉक्टर, इंजीनियर और महानगर पालिका के कर्मचारी हैं, अधिकारी हैं, उनका किसी का भी नहीं किया। कहीं न कहीं वो पत्रकारों को दबाने के लिए, क्योंकि उनका महानगर पालिका का इकतालीस बिल्डिंग का टूटा हुआ था, वहां पे उनका महानगर पालिका के खिलाफ में उन्होंने ई डी की जांच की मांग की थी। वही द्वेष निकालने के लिए पत्रकारों का कहीं न कहीं लोग दबाने की कोशिश कर रहे हैं। वहीं पवार साहब ने खुद लोगों को उस पे जाके व्हाट्सएप पे भेजा हुआ है। ये कौन सा जी आर निकला हुआ है? कई सालों से मैं पत्रकारिता कर रहा हूं, लेकिन कभी ऐसा नहीं हुआ। महानगर पालिका के जो पवार साहब हैं, ये पत्रकारों को दबाने के लिए ऐसा कर रहे हैं।
ये लिस्ट में ऐसे लोगों का भी नाम डाला गया है जो हमारे रिलेटेड हो, हमसे जो जुड़े हमारे दोस्त यार रिश्तेदार हैं, उनका भी नाम उस लिस्ट में डाला गया है ताकि वो बता सके कि वो हमारी प्रॉपर्टी है।
पालिकेचे प्रशासक अनिल कुमार पवार यांच्या माध्यमातून पत्रकारांची बदनामी करण्याचं जे षडयंत्र अ, समोर आलेलं आहे आणि याच्याच निषेधार्थ मी वसई तालुक्यातील सगळ्या पत्रकारांना आवाहन करतो की उद्या नियोजित केलेल्या आंदोलनाला सगळ्यांनी सहकार्य करून ही आपल्या हक्काची लढाई लढायची आहे. यामधून एक वेगळा संदेश येणाऱ्या पिढीला देण्यात येईल आणि याचा धाक पालिकेच्या प्रशासक तसेच अधिकाऱ्यांवर बसेल. मी पुन्हा एकदा सगळ्या पत्रकारांना निवेदन करतो की सगळ्यांनी एकजूट या आणि आपल्या संघर्षासाठी उभे राहा.